नोटाबदली प्रकरणी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यावर सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बुकिंग काउंटरवरून ही आठ लाख बावीस हजाराच्या नोटा बदलल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, कोण आहेत हे अधिकारी आणि काय नेमकं त्यांनी केलंय?
मध्य रेल्वेचे असिस्टंट मॅनेजर आहेत के एल भोयर नावाचे, वाणिज्य विभागाचे, त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे आणि सीबीआयने डायरेक्ट त्यांच्यावर गुन्हेच दाखल केले की अशा प्रकारे त्यांनी काउंटरवर जी आलेली कॅश आहे ती त्यांनी एक्सचेंज केलेली आहे आणि आठ लाख बावीस हजारांची एकूण माला एकूण कॅश होती, त्याच्यामध्ये हेरफेर हेराफेर त्यांनी केलेली आहे.
हां,
काही दिवसांपूर्वी आपण ही बातमी चालवली होती की एक लेटर सेंट्रल रेल्वेने सगळ्या अधिकाऱ्यांना दिलं होतं की आम्ही सगळ्यांकडे लक्ष ठेवून आहोत तुमच्या कारभारांवर, आणि सेंट्रल रेल्वेने स्वतः आता या अधिकाऱ्याची माहिती सीबीआयला दिलेली आहे आणि सेंट्रल रेल्वेकडूनच ही कारवाई सीबीआयकडे पोहोचली झाली होती.
हो हो
त्यामुळे सीबीआयने डायरेक्ट या सगळ्या पाठपुराव्याच्या आणि हे जे हे जे काही पुरावे आहेत त्यांची माहिती घेतली आणि डायरेक्ट त्यांच्यावर आता गुन्हा दाखल केलेला आहे. के एल भोयर हे असिस्टंट मॅनेजर आहेत सेंट्रल रेल्वेमध्ये आणि ते Mumbai च्या विभागामध्ये असतात. तर तरी इतकं असून देखील सेंट्रल रेल्वेकडून मात्र काहीही प्रतिक्रिया येत नाहीये.
हम्म
सेंट्रल रेल्वे सरळ याबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार देते आहे, कारण की सीबीआयकडून त्यांच्याकडे पुन्हा काही आलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
एकूण हा सगळा जो प्रकार आहे तो अतिशय गंभीर आहे आणि याच्या पुढे देखील आणखीन काही अधिकाऱ्यांवर कारवाई होईल असं देखील सांगण्यात येत आहे.
बरोबर हम्म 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 हां हां नक्कीच हे सगळं प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि या सगळ्या संदर्भात आणखी काही तार आहेत का हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.